चोर समजून धुळदेव येथील एका तरुणाला मारहाण केल्यामुळे मारहाणी दरम्यान उपचार घेत असताना या तरुणाचा मृत्यू झालेला आहे. हा मृतदेह ताब्यात घेण्यास नातेवाईकांनी नकार दिला असून म्हसवड पोलीस स्टेशन समोर हा मृतदेह काल रात्री ठेवण्यात आलेला होता. त्यानंतर पोस्टमार्टम करण्यासाठी म्हसवड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये मृतदेह नेण्यात आला. त्यावेळेला ग्रामस्थांनी यावेळेला आरोपींना अटक करण्याची मागणी केली असून आरोपींवर तातडीने कारवाई करावी, आरोपी अटक करावेत अशी मागणी केली असून यावेळेला ग्रामस्थांनी मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिलेला आहे. याबाबत अधिक माहिती अशी, धुळदेव येथील लवाजी पांडा कोळेकर हा तरुण आपली बोलेरो गाडी घेऊन दिवड हद्दीमध्ये गेले असता दिवड हद्दीतील लोकांनी मेंढी चोर करतोय अशा म्हणून त्याला मारहाण केली होती. या मारहाणीदरम्यान त्याचा जबर जखमी झाल्यामुळे खाजगी दवाखान्यामध्ये फलटण येथे ॲडमिट केलेला होता. दरम्यान त्याचा काल रात्री मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर ग्रामस्थांनी मृतदेह म्हसवड पोलीस स्टेशन समोर रात्रभर ठेवला. त्यानंतर पोस्टमार्टम करण्यासाठी म्हसवड प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये मृतदेह नेला. मात्र हा मृतदेह ताब्यात घेण्यास ग्रामस्थांनी नकार दिलेला आहे. यावेळेला ग्रामस्थांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला असून आरोपींना अटक केल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका घेतलेली आहे. यावेळेला बोलताना ग्रामस्थ म्हणाले,
गेली 15 तास झाला आम्ही पोलीस स्टेशनच्या पाठीमागं आहे आणि या ठिकाणी बॉडी आणून सुद्धा आरोपी सापडत नाहीत. तर आमचं गावकऱ्यांचं एकच म्हणणं आहे की या ठिकाणी जे काय कोणी आरोपी असतील ते आरोपी ताबडतोब हजर करावेत, कारण त्या ठिकाणी त्यांच्या त्या बॉडीच्या कुटुंबाचं जर विचार केला तर एक लहान मुलगी आहे, एक मुलगा आहे, त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न आहे. अतिशय घृण प्रत्या मारलेला आहे आणि मारून त्या व्यक्तीचा खून झाला आहे. तर खून केलेली आरोपी सापडत नाहीत गेली 15 तास झालं. त्यामुळं आम्ही या ठिकाणची बॉडी हलवत नाही आणि आम्ही ती आरोपी अटक केल्याशिवाय बॉडी या ठिकाणातून घेऊन जाऊ शकत नाही, हे असं आमचं सर्वांचं गावकऱ्यांचं मत आहे.
आमच्या धुळदेव गावातील लवराज पंडा कोळेकर हा माझा चुलत बंधू 22 तारखेला संध्याकाळी 7 वाजता मला भाडे असं सांगून भाडे करण्यासाठी दिवड या गावी गेला होता. तेथील लोकांनी हा चोर समजून हा त्यांचा गैरसमज होता आणि त्या माझ्या बंधूला तेथील 40 ते 50 जणांच्या टोळक्याने त्या दिवडमधील अमानुष्याशी मारहाण केली आणि त्या मारहाणीत तो जबर जखमी झाला आणि त्यांना उपचारासाठी आम्ही गेली 8-10 दिवस फलटण, अकलूज या ठिकाणी आम्ही उपचार घेत होतो आणि उपचारादरम्यान त्या औषधाला आणि त्या स्टेटमेंटला प्रतिसाद दिला नाही, त्यामुळं त्यांचा मृत्यू झाला. आणि गेली 15-16 तास होऊन गेले. आम्ही पोलीस स्टेशनच्या प्रशासनाच्या पाठीमाग लागलो की जे कोणी आरोपी असतील आणि आरोपी कोण असतील हे म्हणण्यापेक्षा आरोपी त्यांच्या पोलीस स्टेशनच्या त्या डायरीमध्येच आहेत, कारण का त्या लोकांनी आमची चोरी केली म्हणून गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्या लोकांनी गुन्हा दाखल केलेला आहे, त्या लोकांनीच मारहाण केलेली आहे आणि अशी गुन्हा दाखल केल्याच्या व्यतिरिक्त ही आरोपी आहेत. तरी त्या 30-40 जणांच्या 30-40 जण जे मॉब होतात त्यातील किमान 10-20 आरोपी तरी तात्काळ त्यांना अटक करावी अशी आमची या ग्रामस्थांच्या वतीनं माझी विनंती आहे पोलीस प्रशासनाला आणि कोण DYSP असतील, SP असतील आणि पोलीस प्रशासनाने तात्काळ याची दखल घ्यावी, अन्यथा आम्ही हा मृतदेह इथून हलवणार नाही आणि वेळ पडली तर आम्ही रस्ता रोको करू.
ग्रामीण महाराष्ट्र न्यूजसाठी म्हसवडवरून विजय टाकणे. आपण पाहतात ग्रामीण महाराष्ट्र न्यूज. आपल्या परिसरातील बातम्यांसाठी सबस्क्राईब करा ग्रामीण महाराष्ट्र न्यूजला.